गेला बाई, लय घाबरत घाबरतच गेला. लय त्याला लय भीती वाटते. त्यांनी कधी नव्हती हिंमत केली होती, नाही तर आम्ही बाहेरच भेटायचो. बरं झालं आज इडं मोकळं ढाकळं भेटलो बाई, मस्त आम्ही मस्त मजा आली.
हाय कोणी घरात?
कोण आहे? को
अहो मीच आहे शेजारचा.
हा
शेजारी राहतो तोय, शेजारी राहतो मी वामन्या.
वामन्या?
हा हा
हा तुम्हाला पाहिलं ना शेजारी, या इकडे राहते ना तुम्ही.
हा इकडे इकडे
अं, काय काम काढलं?
येऊ का आतमध्ये?
अं, काय काम होतं का
हा होतं तुमच्याशीच थोडं.
माझ्याशी?
हा
अं, या ना या ना. अं, बसा ना.
हा बसतो ना.
काय काम काढलं?
काम अं, असं काढलं मी आत्ता दोन तीन महिने झाले तेव्हाच राहायला आले ना.
हा हा आता अजून तीन महिने पूर्ण नाही झाले, दोन अडीच महिने झाले.
हा का?
हम्म.
हा मी नाही का तुमच्या शेजारी राहतो, वामनराव नाव आहे आपलं. मग माझं नाव आहे ना वामनराव आहे, पण मला आहे ना सगळे वामन्याच म्हणते.
हा हा का?
हम्म.
हम्म. हा तुम्ही जाता येता मी पाहते मी तुम्हाला.
हा नाही तसा तुमचा नवरा आहे ना माझा लय दोस्त आहे.
हम्म. हा म्हणजे यांच्याशी मैत्री झाली का तुमची?
अहो पहिले कोण होती?
हा का, ओळखी द्या का तुम्ही त्याला?
हा तो जेव्हा दूध आणा यायचा ना तुम्हाला तिकडं, तिकडं आमच्या माझ्या मित्राची दूध डेअरी ती.
हा हा असं.
हा मग आमची सकाळी गाठ व्हायची तिथं
हा असं हा असं असं.
दूध आणाय गेल्यावर. तेव्हा तिकडं कुठे राहत होते वाटतं तुम्ही?
तिकडं खाली राहायचो आम्ही.
हा हा तिथं काही झालं का बिल्डिंग वाल्यांचं आणि तुमचं?
अ, नाही नाही, अ, काही नाही. पण आम्हीच रूम बदलला आता. तिथे भरपूर वर्ष राहिलो ना, पाच सहा वर्ष.
हा.
मग बदलला. इथं बी छान आहे, काही नाही टेन्शन कोणाचं.
म्हणजे तुमची तुम्हीच निघून आले बा.
हो हो, ते थोडा रूम कमी पडत होता ना, मग हा कसा मोठा धाटा रूम आहे ना.
हं. मग हा डायरेक्ट घेतलाय का भाड्या नाही?
अ, नाही, अ, भाड्यानेच आहे.
भाड्या नाही, हा भाड्यानाच आहे.
हं.
अं, बरं आहे ना तुमचं?
हा, बरं.
तुमचं तुमचं नाव काय?
अ, माझं नाव शांता.
शांता. हाय, नाव लय भारी हो.
हं, हं.
शांता नाव आहे.
अ, काही चहा वगैरे ठेवू का?
नाही नाही, काही नका. अं, मी चहा पेलो माझ्या घरात आणि मग तुमचा दरवाजा उघडा दिसला, म्हणलं येऊ जाऊन.
नको का? हा हा
मला वाटतं मा मित्र येईल काय ड्युटीवरून, असं त्याच्यामुळं आलो.
हा. हं.
तुम्हाला एक गोष्ट विचारू?
विचारा ना.
त्याच्यात राग नाही ना येणार?
नाही हो, राग काय त्याच्यामध्ये? आता आपण शेजारी शेजारी राहतो, अ, शेजार धर्म आहे. तुम्हाला काही गरज पडली किंवा मला काही गरज पडली, राग काय त्याच्यात?
हा, तेच बा.
हा, बोला ना.
बोलू. मला आहे ना तुमच्या घरातून निघताना एक माणूस अं, दिसला बा. त्या घरात निघताना एक माणूस बाहेर जाताना पाहिला मी.
हा. अ, ब-
तो कुठला होता काय?
त्यो ब- म- माणूस? अ, नाही नाही, अ, मा घरातून कोण निघणार आहे तेव्हा? शेजारच्या घरातून निघला असेल.
शेजारच्या नाही, तेवढ्या तुमचा दरवाजाच उघडा होता. शांत बर का शांताबाई, तुम्ही काय तन मम राहिल्या?
हा.
अहो, तुमच्याच घरातून तो भस तुमच्याच घरातून भसक्या निघाला आणि असा दडत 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 गेला, असा लपत लपत गेला तो, कावरा मावरा झाला असा.
अ, हा हा हा, तो <laughs> तो भाऊ होता.
भाऊ?
माझा भाऊ.
कुठला?
त्या ब- या हं, त- याचा आंबेवाडीचा.
आंबेवाडीचा भाऊ आता.
गहू घेऊन आला होता. या बा, या बा.
ये ये गहू आणले का?
हा, गहू घेऊन आला होता.
हं?
त्याला वाटलं चला बहिणीला गहू द्या. वानुळा आमच्या इकडं लय गहू पिकात्या, लय गहू पिकात्या.
हा का?
हा.
मग तुमचा भाऊ गहू घेऊन आला?
हा, तो त्याला म्हणले अरे आजच्या दिवस राय, पण तो म्हण नाही नाही म्हण, लय शेतीचे काम पडले, लगेच निघायला लागल.
पण
राहायलाच तयार नाही, गेला निघून लगेच, चहा सुद्धा नाही घेतला.
अहो, पण तुमचा भाऊ जर तो असताना तुम्ही इकडे या, बसाय दोन मिनिटं या, बसा.
हा.
अहो शांताबाई, तो जर तुमचा भाऊ असताना तो एवढा दडत नसता गेला, तो नुसता घामपुशीत खाली गेला.
हा. हा.
हं, तो मांग पाय पुढं पाय. हं, किती मला तर वाटतं बिल्डिंग मध्ये आपल्या एखादा चोरच शिरला काय नु. मी घाबरलो ना.
चो चोर?
हं?
नाही नाही, चोर काला शिरल तवा? <laughs> ते भाऊच होता तो.
अहो चोराना भाऊ नव्हता शांताबाई, तो तुमचा भाऊ नव्हता. खरं सांगा, तो दुसरा टाक्या होता. एवढा बेत कुणीच पाळणार नाही या बिल्डिंग मधून. आता आमच्या का पाहुणे येती नाही काय?
टाक्या टाक्या
हा, टाग्याच होता तुम्ही तुमचा तो.
बापरे, म्हणजे तुम्ही ओळखलं सगळं?
ओळखला म्हणजे मी चांगला तो. अहो काही मिनिटात गेला तो गाडीला किक मारून, मी वरच तर गेलाय निघून.
हा.
शांताबाई सांगा खरंय का नाहीये?
हा. हा.
हा,
अहो ते काय झालं, हाय माझा मित्रच होता तो. पण मग आम्ही काहीच केलं नाही. तो नुसता आला, आम्ही चहा पाणी झाला असं, म्हणजे बा दोन तीन शब्द आम्ही बोललो आणि तो निघून गेला लगेच.
मग तुम्ही कसे काय मला चाटा जो शांताबाई, तुम्ही कस काय खोटं बोलू राहिल्या? तो किती वेळ तुमच्या घरात होता तर तुम्ही काही केलं नसेल असं कशा कशावरून ओळखू मी?
हा.
लय वेळ होता तो. असं माणूस कोणी सोडूच शकत नाही बाईला. आणि तुमचे केस वगैरे <clears throat> हीच करेल.
अहो नाही.
हो दिसतो तुमचा अवतार.
बर.
बरं शांताबाई, हे आता मला तुम्ही काही सांगा, हे माझ्या डोळ्यानं मी पाहिलंय आणि खरं बोला, खोटं बोलू नका.
हा.
नाही तर मी तुमचा नवरा माझा लई दोस्त आहे, नाही तर मी सगळं त्या माणसाला सांगून देईन.
बापरे, मा नवऱ्याला?
हो हो, मग आमच्या बिल्डिंग मध्ये असे माणसं नको म्हणून तुम्हाला पहिल्यांदाच विचारलं, तिकडं क- काबून सोडलं ते घर.
हो अहो असं मा नवऱ्याला सांगू नका, मा नवरा लय डेंजर आहे हो. अहो मला आहे ना लगेच म्हणशील पहिलं तो गथुडं बांधन, पहिली तो बापाच्या घरी जाय, लगेच फारकत घेईल हो माशी. अहो तुम्ही एवढे जवळ
अहो जवळ म्हणजे काय, जवळ म्हणजे कस काय बोल, त्या गेला जवळ घ्यायला चालतं.
असं नका करू.
हं? आणि मी नुसता एवढा एवढा खेटलो तरी म्हणतो माझ्या मागं खेटू नका. अहो काय बाई,
अहो म्हणजे तू तुम्ही का मला ब्लॅकमेल करू राहिले का हो? असं काय करता हो तुम्ही? शेजारी तर तुमच्या तुमच्या घरात राहा ना, तुमचा परपंच पाहा ना, माझ्या इकडे कशाला नाक खुपसू राहिले?
बाई आवाज वाढू नका आवाज. ही बिल्डिंग आहे जरा. उद्या तुम्ही तुमचा कोणता टाक्या तुमच्या घरात शिरला आणि तो जर आप आमच्याच घरात शिरला मग त्याला काय करू आम्ही? हा आला राई आईन रातचा मग आमचे पोरं सोडाय घरात. अरे शांताबाई, तुमच्या नवऱ्याला सांगू का मा काम ऐकशाल एक?
हा? तुमचं काम?
हो.
का, का, का- काय काम आहे तुमचं?
काय काम?
हा.
जसं त्या टग्याला तुमच्या करून दिलं तसं मला सुद्धा एक चान्स पाहिजे, तरच मी तुमच्या नवऱ्याला सांगणार नाही.
अहो काय बोलू राहिले तुम्ही? तुम्ही माझ्या शेजारी राहत्या, तुम्हाला या असं शोभत नाही बोलायला.
शेजारी जरी राहतो ना, पण मला आज तुम्ही हा म्हणा नाही तर नाही म्हणा, तुमचा परपंच उद्ध्वस्त झाला तर चालत, पण मी तुमचं नाव सांगणार म्हणजे सांगणार. बर का शांताबाई, जर तुम्ही मला दिलं, ज्यांना ती गोष्ट केली ती ती जर मला जर दिली तर मी तुमच्या नवऱ्याला हू का चू काही सांगणार नाही.
हा.
हा.
अहो पण ते क- म्हणजे असं क- कसं चांगलं वाटतं का ते? तुम्ही सांगा, तुमची बायको आहे, पोरं आहे, परपंच आहे.
मग तुम्हाला टाक्या बोलवाय चांगलं वाटलं आणि मला द्यायला चांगलं वाटा ना. काय शांताबाई तू बोलू राहिली? हा म्हण नाही तर नाही म्हण, म्हणजे संध्याकाळी तो नवरा आला का लगेच घरात येतो आणि त्याला सांगतो, तुम्हाला बोलून सांगतो. या असं आपल्याला खापणार नाही. आणि तुम्हाला सांगतो शांताबाई, आणि या बा फोन मध्ये त्याचे फोटो सुद्धा मी काढले आणि तो ते सुद्धा तुमच्या नवऱ्याला दाखवील आणि तुम्हाला दाखवील.
हा. तुम्ही फोटो पण काढले का?
हा, तो ओळखी नसताना पालखीचा मी पाहिला, हा कोणी बा एवढा दडत चालला. अहो तुमच्या ग- घरातून असा भासक्या निघाला, तो काय कातून पळाला. एवढं कोणी दडत चालतं का? तुमचा भाऊ जर असता तर तो असा दडत दडत नसता गेला. हा कसा घाम फुटला. बरं या बा शांताबाई, माझी बायको दोन महिने झाले डिलिव्हरीला जायली.
हा हा.
परत तुम्ही देणार आहे का नाही? हा द्यावाच लागल. काला परपंचाचे दोरबा दानी करत्या. करू तुमच्या नवऱ्याला फोन, त्यांचा नंबर सुद्धा आहे माक.
नंबर आहे?
हो, त्याला लगेच सांगेल आत्ताच्या आत्ता कामावरून येतोय, बायको कशी वागती ना लगेच तिच्या तोंडावर सांगतो. हा काढू का फोन?
आ, हा.
काढू का?
ओ नका, ओ नका, आ, नका फोन करू, तुमच्या पाया पडते मी. वाटलं त्या बा पदर काय सांग.
नाही नाही, पदर बिदर काला पसरी त्या त्या टाक्याला ते दिलं ना, ते फक्त मला द्या. मी खुश तुम खुश. तुम्हारे ना तुम्ही न बोलणे का न हम न बोलणे का.
तेरी.
हा, हे बा शांताबाई, तेरी भी चूप मेरी भी चूप. हा.
बापरे, तुम्ही लई मोठं साकडं टाकलं हो. एवढं असं साकडं मी आयुष्यात कधी पेलवलं नाही मला ते.
साक साकडं नाही अहो, आपल्या घरात पाहुणा आला तो सण होत नाही, तुम्ही तो टाग्या घरात घालून घेतला. हे पटलं का तुम्हाला? मग त्यानं केलं ते मला जर दिलं तर तेरी बी चूप मेरी बी चूप. हा, हा एक मान्य. तुम्ही ना शांताबाई किती दिवस इड राहा या खोलीत, मी कोणालाच म्हणणार नाही बर का.
हा.
जवा जवा तुमचा टाग्या घरात घुसल, आता मा लक्षच राहील, तो जेव्हा येईल तेव्हा मी येणार, मग मला तुम्ही द्यायचं.
हा. म्हणजे प्रत्येक टायमाला
हो हो हो, मग तो टाग्या जसा जात नाही ना तसं हे संबंध मोडणार नाही.
टायमाला द्यायचं.
हो हो, प्रत्येक टायमाला जर ते टायमाला जर तुम्ही दिलं मला तर मी तुमच्या नवऱ्याला सांगणार नाही. नवऱ्याला नाही, आता आपल्या बिल्डिंग मध्ये कोणालाच म्हणणार नाही. एक तयारी सांगा, पटक्यान सांगा शांताबाई, मला एवढा टाइम नाही थांबाय.
बापरे, आता तुम्ही मा नवऱ्याला सांगणार म्हणल्यावर मला बोलायला काय बोलून काय नाही, माझ्या पूर्ण अंगाचं कापरं चाललंय. माझा नवरा फार डेंजर आहे, माझा संसार पूर्ण बरबाद होऊन जाईल.
बरबाद नाही, काला बरबादी करून घ्या त्या त्याला जे दिलं ना ते मला द्या टाक.
नुसतं धडधड हो राहिलं काळजामध्ये.
ऐका, काला ब एवढं घाबरून राहिल्या तुम्ही? त्या टाक्याला जे दिलं ना ते मला द्या आणि विषय मिटला.
बर बर, द्यावाच लागल आता, नाही तर मला लेकरं बाळ आहे, माझा परपंच उद्ध्वस्त होईल.
हं?
तुम्ही नवऱ्याला सांगून द्याशाल.
हा, मग बिलगू इडच.
इड?
हा.
अहो काय बोलू राहिले, इड कुठं बिल का लगेच.
हाय तयारी. मग
तिकडं चला घरामध्ये.
हाय का आतमध्ये जागा?
हा.
चला मग उठा.
हा.
मलाही नुसता मूड आला तो गेल्यावर.
हा का?
तुम्हाला पाहिल्या पाहिल्या मूड आला.
हा का?
म्हणलं ही बाई आता वाटवायचीच. हम्म.
हं.
चला, कुठे चला.